स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात महापालिकेच्या विठ्ठल रामजी शिंदे शाळेच्या मैदानावर आकर्षक विद्युत रोषणाईसह भव्य स्टेजवर अत्यंत उत्साही वातावरणात झालेल्या राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेत मुंबईचा शशांक वाकडे हा हिराज श्री पुरस्काराचा मानकरी ठरला, तर विश्वनाथ बकाली, सांगली याला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. Indian Body Builder Federation, Maharashtra Body Building Association, New Kolhapur District Body Building Association यांच्या मान्यतेनं विविध 9 गटांमध्ये झालेल्या या स्पर्धेत महाराष्ट्र आणि सीमा भागातले 250हून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. माजी आमदार प्रकाश आवाडे, सेलिब्रिटी ट्रेनर मनीष अडविलकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री हनुमानाच्या मूर्तीचं पूजन करून या स्पर्धेला प्रारंभ झाला. यावेळी धनंजय माने, दीपक माने, बाळासाहेब माने, राजू बोंद्रे, प्रकाश मोरबाळे, सतीश मुळीक उपस्थित होते. स्पर्धकांनी संगीताच्या तालावर आपली पिळदार शरीर यष्टी सादर केली. यात 55 किलो वजनी गटात अवधूत निगडे, कोल्हापूर, 60 किलो वजनी गटात नितेश कोळेकर, ठाणे, 65 किलो वजनी गटात नितीन म्हात्रे, ठाणे, 70 किलो वजनी गटात पंचकिशरा लोणार, सोलापूर, 75 किलो वजनी गटात सीमा भागातील प्रताप कलकुंद्रीकर, 80 किलो वजनी गटात राहुल क्षेत्रे, ठाणे, 85 किलो वजनी गटात विश्वनाथ बकाली, सांगली यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर झालेल्या खुल्या गटात मुंबईचा शशांक वाकडे हा हिराश्रीचा मानकरी ठरला, तर मेन्स फिजिक्स स्पर्धेत युवराज जाधव, कोल्हापूर यानं प्रथम क्रमांक पटकावला. Advocate Sachin Mane, doctor Prashant Madane, Sujay Shelke, Maharashtra body building असोसिएशनचे सचिव राजेंद्र चव्हाण, शरद मारणे, राजेश वडाम, प्रभाकर कदम यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते हिराश्री मानकरी शशांक वाकडे, उपविजेता विश्वनाथ बकाली, most improved body builder Nitesh Kothekar, best music poser Nilesh Wadekar यांना पुरस्कार देण्यात आले. स्पर्धा पाहण्यासाठी आमदार राहुल आवाडे, माजी नगरसेवक राहुल खंजिरे, परमपूज्य हेरवाडकर मामा, संत बाळूमामा मंदिराचे विश्वस्त यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील 50 अधिकृत पंच उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीतेसाठी शिवशाही फाउंडेशन, हिराज हेल्थ अँड फिटनेस सेंटरच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं. या स्पर्धा पाहण्यासाठी युवा वर्गासह शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. स्पर्धेदरम्यान आकर्षक आतषबाजी केली जात असल्यानं उपस्थितांचा उत्साह द्विगुणित होत होता.